मनसेचे रास्ता रोको, पत्रकारांच्या आंदोलनाला समर्थन. उदगीर शहरातील नांदेड बिदर रोडवरील शंभर फुटाच्या आतील अतिक्रमण काढण्यात यावे या मागणीसाठी पत्रकारांच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन सुरू असून या मागणीच्या समर्थनार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने एक तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. गेल्या छप्पन्न दिवसांपासून या मागणीसाठी पत्रकारांनी राज्यपाल, आयुक्त, जिल्हाधिकारी, बांधकाम विभाग यांना अनेक वेळा निवेदन देऊन विनंती करूनही आंदोलनाच्या छप्पन्न दिवसांनंतरही उदगीर शहरातील मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यासंदर्भात प्रशासनाकडून कुठलीही कार्यवाही करण्यात आलेली नसल्यामुळे पत्रकारांनी पुकारलेल्या या धरणे आंदोलनाला पाठिंबा देत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे रास्ता रोको आंदोलन करून लवकरात लवकर रस्त्यावरील अतिक्रमणे काढण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. अतिक्रमणे नाही काढल्यास मनसेच्या वतीने पुन्हा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा मनसे लातूर जिल्हाध्यक्ष संजय राठोड यांनी प्रशासनाला दिला. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष विजय देबडवार, तालुकाध्यक्ष संग्राम रोडगे, शहराध्यक्ष अभय सूर्यवंशी, शहर सचिव अमोल गाजरे, शहर उपाध्यक्ष संतोष केंद्रे, गुरुदत्त घोणसे, गंगाधर पिटाळे, सतीश चव्हाण, लखन पुरी, दयानंद डोंगरे, शेतकरी उपाध्यक्ष रामदास पाटील, शेतकरी तालुकाध्यक्ष बाबूराव जाधव, रोजगार तालुकाध्यक्ष राम कांबळे, विद्यार्थी शहराध्यक्ष दिनेश पवार आदी पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक बहुसंख्येने उपस्थित होते.
अरे पाच खोके, दोन बोके, अधिकारी ओके.